जे काय चाललंय हे बंद करा. तुम्हाला तुम्ही स्टेप बाय स्टेप तुम्ही मीडिया ट्रायल करून स्टेप बाय स्टेप माझ्या नवऱ्याच्या एक एक गोष्टी बाहेर काढल्या. मी सुद्धा तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगत जाईल, ज्यांनी ज्यांनी माझ्या नवऱ्याच्या गोष्टी बाहेर काढल्या त्यांचे त्यांचे सुद्धा काय काय प्रकरण आहेत. आज सुरेश धस असतील, संदीप सोळंके, संदीप क्षीरसागर असतील, बजरंग सोनवणे असतील, ह्यांच्या सुद्धा अंजली दमानिया असतील, ह्यांच्या सुद्धा काही गोष्टी मी सुद्धा तुमच्या समोर आणेल.
मला बाकीचेच काय माहित नाही, पण माझी बजरंग सोनवणेची खुली किताब आहे. आम्ही म्हणतो कधीही काही काढा, चोवीस घंटे आमचं कुठं कुठं काय काय. मी तर एकदा एकाला बोललो, तो एक आणखी असा पी आय सुद्धा बोललेला माझ्याविषयी काहीतरी, तो की चड्डी सुद्धा राहणार नाही खासदाराची, असं वाक्य वापरलं. त्या दिवशी पण मी त्यांना मीडियांना सांगितलं, तू काय काढता येते माझं ते काढा.
जातीवाद करून फक्त तुम्ही मराठा समाजाचे एकटेच आहेत का? संतोष भाऊ एकटेच मराठा समाज, मी सुद्धा मराठा समाज, मला सुद्धा न्याय मागण्याचा अधिकार आहे ना. मग तो न्याय तुम्ही कसा देणार आहे हे तुम्हीच मला सांगावं. जे काय चाललंय हे बंद करा. तुम्हाला तुम्ही स्टेप बाय स्टेप तुम्ही मीडिया ट्रायल करून स्टेप बाय स्टेप माझ्या नवऱ्याच्या एक एक गोष्टी बाहेर काढल्या. मी सुद्धा तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगत जाईल, ज्यांनी ज्यांनी माझ्या नवऱ्याच्या गोष्टी बाहेर काढल्या त्यांचे त्यांचे सुद्धा काय काय प्रकरण आहेत ते सुद्धा मी तुम्हाला स्टेप बाय स्टेपच तुम्हाला आणून दाखवणार आज मीडियाच्या समोर. आज सुरेश धस असतील, संदीप सोळंके, संदीप क्षीरसागर असतील, बजरंग सोनवणे असतील, ह्यांच्या सुद्धा अंजली दमानिया असतील, ह्यांच्या सुद्धा काही गोष्टी मी सुद्धा तुमच्या समोर आणेल आणि त्या सुद्धा तुम्हाला दाखवावं लागतील, त्या सुद्धा तुम्हाला मीडिया थ्रू तुम्हाला जनतेपर्यंत पोहोचवावं लागतील. त्यांच्या सुद्धा आहेत ना काही गोष्टी, त्या मी तुम्हाला दाखवणार. ते पण मी तुम्हाला जशा त्यांनी हुडकून काढल्यात ना तशा मी सुद्धा त्यांच्या हुडकून काढायले आणि माझ्या वकिलाच्या सहाय्याने सहाय्य मदत घेऊन मी सुद्धा त्यांच्या काही गोष्टी आहेत त्या समोर आणल्याशिवाय राहणार नाही. आज सकाळी सकाळी बजरंग सोनवणे म्हणले सुद्धा की परळीसारख्या मतदारसंघाला दोन दोन मंत्रीपद कसे, आम्हाला काहीच कसं नाही. बरोबर आहे की नाही? ही पोटदुखी की नाही त्यांची? ह्या पोटदुखी पायीच त्यांनी फक्त आणि फक्त माझ्या नवऱ्याचा वापर करून माझ्या नवऱ्याला बळीचा बकरा करून त्यांना पूर्ण डाम मारण्याचा आणि पूर्ण डांबून टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे.
नाही, आता मला बाकीचेच काय माहित नाही, पण माझी बजरंग सोनवणेची खुली किताब आहे. आम्ही म्हणतो कधीही काही काढा, चोवीस घंटे आमचं कुठं कुठं काय काय. मी तर एकदा एकाला बोललो, तो एक आणखी असा पी आय सुद्धा बोललेला माझ्याविषयी काहीतरी, तो की चड्डी सुद्धा राहणार नाही खासदाराची, असं वाक्य वापरलं. त्या दिवशी पण मी त्यांना मीडियांना सांगितलं, तू काय काढता येते माझं ते काढा. आज पण माझं ओपन त्यांना म्हणणं आहे, त्या ताई साहेबाविषयी मला काही बोलायचं नाही, पण मला की जे कोणी माझ्यावर जर तसं अलिगेशन करीत असेल तर त्यांना जे काय असेल ते त्यांनी तपासावा, सांगावं, उघडं करावं, आपलं काय म्हणणं नाही.
या सगळ्या
ज्यावेळेस उघडं करतील त्यावेळेस वाट बघू आपण त्याची.
या सगळ्या प्रकरणावर देवगिरी बंगल्यावर दोन दिवसापूर्वी रात्री धनंजय मुंडे आणि अजितदादांची बैठक पार पडली. वीस मिनिटाची साधारण ती बैठक होती. ती बैठक संपवून धनंजय मुंडे निघाले आणि परळीला पोहोचले. काल ते पत्रकार परिषद घेणार होते, पण माध्यमांसमोर यायला मुंडे टाळतायत.
नाही बघा, त्यांची कधी बैठक झाली, हे दहा मिनिटाची झाली, वीस मिनिटाची झाली, हे काही मला त्याच्यातलं नॉलेज नाहीये. पण ते किती वाजता झाली ह्याचंही नॉलेज नाही. पण त्यांचा जो प्रोग्राम आलेला शासकीय, त्याच्यामध्ये एक वाजता निघणार आणि सात वाजता पोहोचणार म्हणून असा प्रोग्राम होता आणि मुक्काम परळीमध्ये. त्याच्यामध्ये त्यांनी कुठल्या शेड्यूलमध्ये किती वाजता कुठून निघाले, एकला निघले का बाराला निघले का अकराला निघले काय माहित नाही.